हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. आज आम्ही आलो आहोत, दत्ताची पूजा असते इथे प्रत्येक महिन्याच्या उगवत्या पौर्णिमेला आणि इथे महाप्रसाद देखील असतो. तर ऑफिसमधला सगळा स्टाफ आम्ही इकडे येत असतो. ऑफिसच्या जवळच आहे हे. तर इथे भजन चालू आहे आता आणि इथे महाप्रसादाचा आस्वादही आम्ही घेणार आहोत. तर हे प्रत्येक महिन्यात असतं. तर तुम्हाला मी दाखवते. तर इथे आहे पुरुष लोकांसाठी जेवणाची सोय, तर महिलांसाठी वेगळी असते, ती देखील मी दाखवते. हा माझा स्टाफ आहे, आज कमी आहे, काही लेडीज ॲबसेंट आहेत. तर मी तुम्हाला इथला व्ह्यू दाखवते. तर हा आहे आमचा आजचा मेनू. खूप छान टेस्टी लागतो. वरण भात, मसाले भात, बुंदी, फुलके, बटाटे, वांग्याची भाजी, आमटी. तर इथे खुर्ची देखील असते बसण्यासाठी, पण ते आज फुल होती म्हणून आम्ही आज खालीच महाप्रसादाचा आस्वाद घेतला. तर हा आहे महिलांसाठीचं ठिकाण. इथे महिला बसलेली असते. तर असं सेपरेट आहे. तर आशा करते तुम्हाला आजचा हा मिनी व्लॉग नक्की आवडेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. मी माया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त महाराज.